सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा. मुकेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुकेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुकेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा.
भारतासह महाराष्ट्रभर पारधी समाज विविध भागात पसरलेला असून समाजातील लाभार्थ्यांना शासनाकडून कोणत्याही सुविधा मिळत नाहीये. तसेच समाजातील मुलामुलींसाठी योग्य शिक्षण, नोकऱ्या मिळत नाहीये. त्यासोबतच महिलांवरील होणारा अत्याचार थांबवावा तसेच सर्वांनी एकजूट व्हावे यासाठी महाराष्ट्रभर पारधी समाजाच्या माध्यमातून जनजागृती मेळावे घेतले जात आहे. या जनजागृती मेळाव्याची सुरुवात Nashik मधून झाली आहे. समाजाच्या विविध मागण्यांसाठी लवकरच मंत्रालयावर पायी मोर्चा काढणार असल्याचा इशारा यावेळी आदिवासी पारधी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके यांनी दिलाय.
आज Nashik इथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेची आज जनजागृती मेळावा आहे. ह्या मेळावा घेण्याचा उद्देश एक असा आहे की आज ह्या पारधी समाज जो आहे ऑल India मध्ये तुम्हाला ह्या पारधी समाज दिसेल. वास्तविक Maharashtra मध्ये ह्या पारधी समाज पूर्णपणे पसरलेला आहे. ह्या समाज एका जागेवर स्थायिक नाही आहे आणि ह्या संघटनेचे उद्दिष्ट हे आहे की बाबा या समाजाला एकजूट करून एकत्र आणून समाजाच्या अडीअडचणी दूर करणे. उदाहरणार्थ समाजावर आज एवढे मोठमोठे भयान अन्याय अत्याचार होत आहेत की आमच्या लेकीबाळींचे बलात्कार होत आहेत, त्यांना न्याय मिळत नाही आहे. तसेच शासकीय ज्या लाखो करोड रुपयाच्या ज्या योजना येत आहेत त्या योजनासुद्धा आमच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत पोहोचत नाही आहेत. अशा दृष्टिकोनाने पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पारधी समाजावर कोणत्याही प्रकारची अडीअडचण येऊ किंवा काही येऊ तर आमचा वाली कोणीच नाही आहे ह्या Maharashtra मध्ये. तर त्यासाठी आम्ही या जनजागृती मेळावे हे घेण्याचे ठरवलेले आहे.
यावेळी राज्य सचिव दीपक सूर्यवंशी यांनी देखील आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केले आहे.
आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा प्रदेश महासचिव आज Nashik शहरामध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून हा Nashik शहरात आमचा पारधी समाज बांधव हा मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहे. पण विखरलेला पारधी समाज बांधव असताना आज आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने हा सर्व समाज विखरलेला एकजूट होऊन एका छताखाली येऊन या समाजाची चांगल्या पद्धतीने ताकद निर्माण करून समाजाचं अस्तित्व तयार करण्याचं काम ही आमची आदिवासी पारधी क्रांती संघटना करत आहे. तसेच आज या आदिवासी विकास विभागाच्या ज्या छोट्या मोठ्या योजना आहे त्या आमच्या सर्वसामान्य गोरगरीब वंचित शोषित पारधी बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी ही संघटना काम करते. तसेच आदिवासी पारधी बांधव जे वर्षानुवर्षापासून अन्याय अत्याचार चालू आहे, त्या अन्याय अत्याचाराला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने आमची चांगल्या प्रकारे दखल घेतली पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव एकजूट होऊन हा मेळावा आयोजित केला आहे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीने आम्ही मेळावा आयोजित करून आंदोलन, मोर्चे, उपोषण काढण्याची आम्हाला वेळ आली तरी भविष्यात आम्ही करणार आहोत.
महिलांचे प्रश्न गंभीर असून त्यावर आवाज उठवत संघटनेची भूमिका घेऊन पुढे काम करू, असे मत महिला आघाडीच्या वतीनं संगीता चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
आज Nashik शहरामध्ये आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या माध्यमातून पारधी समाज जनजागृती मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या जनजागृती मेळाव्यासाठी संपूर्ण Nashik जिल्ह्यातून सगळे पदाधिकारी, सगळे पारधी समाज बांधव इथे उपस्थित झालेले आहेत आणि या स मेळाव्यानिमित्त आम्ही सर्व समाजासाठी सर्व जनजागृती करणार आहोत आणि समाजासाठी यापुढील आमची वाटचाल काय असेल, संघटनेची वाटचाल काय असेल, संघटना यापुढे काय काम करणार आहे, तसेच पारधी समाज बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्या कशा राबवायच्या आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा. आत्तापर्यंत ज्या योजनांपासून पारधी समाज लांब होता त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नव्हता, परंतु आदिवासी पारधी संघटनेच्या माध्यमातून या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यापुढे ही संघटनेचं आमचं काम जोरदार चालू राहणार आहे आणि आमची पूर्ण जी संघटना आहे ती तळागाळापर्यंत पोहोचून आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय मुकेश भाऊ साळुंके यांनी Maharashtra च्या कानाकोपऱ्यात ही संघटना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या उपस्थितीत हा Nashik मध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा संपन्न होत आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि याच पद्धतीने आम्ही जोरदार आम्ही संघटनेच्या माध्यमातून जोरदार काम करणार आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
Nashik मधील देखील प्रश्न सुटत नसून स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष देत नसल्यानं पारधी समाजातील महत्त्वाच्या विषयांवर लोकप्रतिनिधींना जाब विचारण्यासाठी आम्ही एकत्र काम करू, असे मत यावेळी राज्य सचिव सचिन साळुंके यांनी माध्यमांसमोर व्यक्त करताना ही खंत व्यक्त केली आहे.
आज मुकेश भाऊ संस्थापक अध्यक्ष यांनी जे निर्णय घेतले याबद्दल Nashik जिल्ह्यातून आम्ही जवळपास हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरण्यासाठी तयारी करत आहोत. त्याचप्रकारे ज्या समाजाला आमच्या घरकुल योजनेच्या अंतर्गत Nashik जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नगरसेवकांना, आमदारांना आम्ही आजपर्यंत पत्र दिलेत त्या आमदारांनी आम्हाला कचऱ्यासारखं समजलं, त्या पत्र्याला कचऱ्यासारखं समजलं. याच्यासाठी आम्ही भाव तेच मोर्चे Nashik मधल्या प्रत्येक आमदाराच्या दारापुढून वळवण्याची पूर्ण प्रयत्न करत आहोत.
Nashik च्या राजीवनगर येथील स्प्लेंडर हॉल या ठिकाणी पारधी समाजाचा जनजागृती मेळावा संपन्न झाला. यावेळी या मेळाव्याला उपस्थित मान्यवरांचे सत्कार समारंभ देखील संपन्न झाला. यावेळी विविध पदांवर काम करत असलेले अधिकारी, त्यासोबत पदाधिकारी आणि समाजातील सर्व घटकातील दानशूर समाज बांधव या मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
यावेळी संपूर्ण भारतातील समाज हा एकजूट कशा प्रकारे होईल, समाजावरील अन्याय कसा थांबवता येईल, तसेच शासनाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ कसा घेता येईल या विविध मागण्यांबाबत त्यामध्ये वार्तालाप करून जनजागृती करण्यात आली. समाजाच्या विविध मागण्यांसाठी विदर्भातून मुंबई मंत्रालयावर पायी मोर्चा काढण्यात येणार असून समाजाच्या विविध मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून मागितल्या जाणार आहे. या मेळाव्यात संघटनेचे अध्यक्ष मुकेश साळुंके, प्रदेश सचिव दीपक सूर्यवंशी, महिला आघाडी महासचिव संगीता चव्हाण, राज्य संघटक सचिन साळुंके, जिल्हाध्यक्ष रमेश साळुंके, योगेश चव्हाण, विवेक सोनवणे, जिल्हा कृषी विभाग भगवान सिंग सोळंके, त्यासोबत अमोल सूर्यवंशी, अर्जुन पवार या मान्यवरांसह मोठ्या प्रमाणात समाज बांधव यावेळी उपस्थित होता. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.